हल्ल्यासाठी गुंड विधानभवनात आणले, वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा. काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानभवनातील पावित्र्याला धक्का लावणाऱ्या घटनेवर सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. कोणाचंही नाव न घेता त्यांनी अप्रत्यक्षपणे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर निशाणा साधत विधानमंडळ परिसरात मोक्का अंतर्गत गुन्हेगार फिरत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की सभागृहात प्रत्येकाला आपली मते मांडण्याचा अधिकार आहे, पण असंवैधानिक शब्दांचा वापर करणे किंवा गुन्हेगारांना कार्यकर्त्याच्या नावाखाली सभागृहात आणणे निंदनीय आहे. काल घडलेली घटना लोकशाहीच्या मंदिराला काळीमा फासणारी आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की ज्या व्यक्तीने हल्ला केला ती मोक्का अंतर्गत आरोपी आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्व काही स्पष्ट आहे. प्रथम हल्ला कोणी केला यावर कारवाई व्हायला हवी, पण उलट मार खाणाऱ्यावरच गुन्हा दाखल झाला आहे. वडेट्टीवार यांनी गंभीर आरोप करत म्हटलेलं आहे की मागील काही काळात दहा हजार रुपयांना पास विकले गेले. आता सत्ताधारी गुंडांना विधानभवनात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. याची चौकशी व्हायला हवी. त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. पडळकर यांच्यासोबत विधानभवनात दिसलेला कार्यकर्ता हा मोक्का अंतर्गत यापूर्वी आरोपी होता. तो आज कार्यकर्ता आहे की गुंड हे स्पष्ट व्हायला हवे. अशा व्यक्तींना पास कसे दिले गेले असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे.
नाही, आपण लोकशाहीच्या पावन पवित्र अशा या मंदिरामध्ये जर सभागृहामध्ये चर्चेदरम्यान किंवा चर्चा करताना, टीका करताना एक स्वातंत्र्य आहे, त्या ठिकाणी असंबंधित असंबंधित असंवैधानिक शब्दाचा वापर करू नये. परंतु एखाद्याच्या संदर्भात वस्तुस्थिती मांडताना जर एखादा सदस्यला वेदना झाल्या असतील तर त्यांनी त्या सभागृहात उत्तर देणे अपेक्षित होते. परंतु काल जे झालाय प्रक-, झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात ही जी घटना घडली याचा अर्थ विधान विधानमंडळामध्ये सर्रास गुंडांना घेऊन या ठिकाणी पाठीमागे मोकाचे लागलेले कार्यकर्ते, आरोपी हे कार्यकर्ते म्हणून सोबत घेऊन मागे घेऊन फिरताना काही आमदार आम्हाला दिसत आहे. आणि काल जो अटॅक केला तो अटॅक मकोकातून सुटलेला आरोपी आहे त्यांनी केलेला आहे. मला अध्यक्षांच्याकडे आम्ही मागणी करतो आहोत, सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आहे. पहिल्यांदा कोणी हल्ला केला हे त्यामध्ये आहे आणि त्यातून ती कारवाई होणे अपेक्षित असताना या ठिकाणी एक बाजार, या परिसरामध्ये जो बाजार असतो ना, आठवडी बाजार, त्याला असं म्हणता येईल की ते रस्त्यावरचा बाजार असतो, असा बाजार करून या सगळ्या परिसरामध्ये काल आमच्या सनाताईंनी तो विषय मांडला. महिला आमदारांना सुद्धा सुरक्षित जाता येत नाही. मागच्या वेळेस हा विषय आला, काही लोकांनी पास विकले दहा दहा हजार रुपये घेऊन. यावेळेस हे काही असे धंदे चालले आहेत का गुंडांना इथे आणण्यासाठी, आरोपी असलेले?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.